नमस्कार मी आशा आपण लोकसभा निवडणुकीच्या अपक्ष उमेदवार निलेश सामरे यांनी मार्गदर्शन मेळावा आयोजित केला या मेळाव्यात बोलताना निलेश सामरे यांनी कल्याणच्या शहरी परिसरातील अनेक गंभीर समस्येवर भाष्य केले सामरे म्हणाले की कल्याण शहर ही स्मार्ट सिटी आहे असे बोलले जात आहे पण माझ्या पाहण्यात आले आहे की या भागात लोकप्रतिनिधींकडून काहीच पाहिजे तसे कामे झाले नाहीत शिक्षण आणि आरोग्याच्या बाबतीत तर कल्याण हे आदिवासी भागापेक्षाही मागासलेले वाटत आहे असे असतानाही हे लोक म्हणजेच उमेदवार कुठल्या तोंडाने तुमच्याकडे मत मागायला येत आहेत असे टीकास्त्र निलेश सामरे यांनी कोणाचेही नाव न घेता सत्ताधाऱ्यांवर सोडले निलेश सामरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत तसेच ते बहुमताने निवडून येतील असा त्यांचा दावा आहे कारण गेली पंधरा वर्षांपासून ते या मतदारसंघात सामाजिक सेवेचे कार्य करीत आहेत आपण सोडवून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय की हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल त्याला जिथे अडचण असेल ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठीच मी आलेलो आहे कारण आरोग्य आणि शिक्षणावर महिला सक्षमीकरणावर गेले पंधरा वर्ष व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे त्यासाठीच मी आलेलो आहे मी मागाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी एकोणीस मिटिंग घेतल्या एकाही आमच्या बंधूला भगिनीला किंवा विद्यार्थ्याला आय आय टी माहीत नाही यापेक्षा द वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखडतही नसेल त्याला प्रतिस्पर्धी कोणीही नाही मी वारंवार सांगतोय त्याला कारण आहे का गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाज जास्त यावं लागतं नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात हे मनात कुठेतरी दुःख आहे या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी हे दाखवण्यासाठी अगदी दे देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणूक वंचितने ती टाईप मिस्टेक होती वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी दहा मिनिटातच लगेच दाखल त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे असं ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतल्या असतात त्यामुळं कदाचित अडचण असेल परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका लोकसभेतील बर जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत सर्वच पक्षाचे आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा त्यांनी पाहिलेले आहेत तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल बघितलं भाग्यनी माझ्या बरोबर असतील याची मला खात्री आहे चार जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली शीट येईल ती त्याबाबत तुम्ही काय काळजी करू नका दुप्पट मत मताधिक्याने आपली शीट निवडून आलेली असेल त्यांच्यापैकी ब्युरो रिपोर्ट डिस्कव्हरी टीव्ही न्यूज या होत्या डिस्कव्हरी न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क झाला असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद